पाय बापाची भाऊ पटकी नाही चाल, तुला सांगते. कोपऱ्यापासून हात जोडते अगं.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या नवीन एका व्लॉग मध्ये. भाग्यश्री कालच्या सारखीच अभ्यास करते, तिकडे रुक्मिण भांडी घासते. मित्रांनो, मी आणि भाग्यश्री आता खाली जात आहे. थांब की एका साईडला, मग मला बोलत होती. मम्मी पप्पाला पाणी घेऊन, आणि मम्मी पप्पा सकाळी 6 वाजल्यापासून ते आत्तापर्यंत खाली फवारा मारतात, त्यामुळं 9 वाजले जाता आणि आत्ता जातोय पाणी घेऊन. ताण लागली असेल ना, सकाळपासून हे करतात म्हणल्यावर. मग फवारा मारला का ग?
मम्मी येऊ. अरे पप्पा येऊ जात.
हा होय, इथला झाला मारायचं फवारा. पाणी प्यायचं नाही का तुम्हाला? मम्मीला तर प्यायचं नाही, पप्पाला विचारू. मित्रांनो, आत्ता पप्पाला पण पाणी देऊन झालंय, फवारा मारायला चालू आहे. हा
सांगितलंय सांगितलंय.
म्हणून तर नाही काढलं पप्पाचा व्हिडिओ का.
चल चल या.
आणि तिथले बी पुरायचे जे वरती वरती राहिले आहेत ते जमिनीत घालायचे, म्हणजे जे ट्रॅक्टरानं केलेत पण कसं काय काय राहिले असतील तेच आपण ह्याच्यात आपण खाली घालायचे.
तिकडं तिकडं
किती भारी वाटतं ह्याच्यावर. चाल बी कुठे कुठे राहिले बघ. आणि भाग्यश्री करत आणि मी बिना कामे बिचारी एकटीच करते. झालं गं?
मोठं तो खडूक पडलं. कसं?
वाघ बी घेत नाही ना इथं आपल्या इथं
वाघ आला असता तर मम्मी पप्पा रातची पळतात इकडं. कशा या रातची येतात की पाणी घालायला.
भिजवायला वगैरे. हा येतात की
मम्मीला सांगाय पाहिजे उलटून.
का?
मग पाणी मम्मी उद्या द्यायला लागले.
बाई तर कुठे येऊन शकतात.
ऐक समज पाणी द्यायला लागली मम्मी आणि मम्मीला ही बघितलंच नाही मम्मी. हाय असं पाणी दिलं तर बी येत नाही ते.
काय होतंय असं असतंय काय?
मग येते.
तर मम्मी आलेली आहे. मम्मी म्हणते घरी चला घरी चला,
ए पटकेनाचं तर कुठे यायचं बाबांनो.
इथं लय डेंजर खतरा आहे, चलो या असं बाग.
पळा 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 म्हणजे बीबी मुसल्या. चला पळा. ए डुम.
आयो मम्मी ये बाया तिकडे का ढकलतीये?
मग मी इकडे डुमाल जाऊ काय?
मित्रांनो, अशी गोष्ट दिसलेली आहे जी तुम्हाला दाखवू शकत.
ते आई तो आपण तर चला पळा. भाऊ पटकी नाही चल तुला सांगते. मग ते थांब.
आपण दोघंच आहे आता.
मी चालली बाबा.
मला सोडून जाणार तू?
चल पटकी ना.
थांब की.
भाऊ आले, भाऊ आले. <laughs> भावाली.
हा काय आली?
कुत्रे.
पळ पळ. मला सोडून पण जाऊ वाटत नाही, पळ पण वाटत नाही. भीती रे.
बापूच्या म्हणून.
चल पळ.
बस, running, stop, running, stop, stop, running, running, stop.
मित्रांनो, आता भिवून आम्ही पळत आलेलो आहे घरी. कुत्र्यांना भिवून आलो रे.
बाबा बाबा, असं काळ भडक होतं, अशी अशी कानवळत होती, अशी सस्यवाणी.
कुणाची?
ससा होता तुझ्या खाई यायचा कुत्र्याच्या रूपात.
कुत्र्याचं असं पळत होतं, डुंग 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 डुंग.
कसं पळत?
असं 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 एवढं डुंग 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 डुंग.
हो का, हो का, यांची कबड्डी चालू आहे.
पाय बापाची पाय.
हे काय जिंकले जिंकले बाय जिंकले. ए नाही ताई, मी वळून आणि आहे त्या.
पण तिनं पाय शिरलेला ना.
राहू दे बाबा, तुम्ही चिठ्ठी नाही ताई.
अरे भाऊ, ऐक, गाईला मी सांभाळतो.
मला नाही खेळायचं तुमच्याशी.
हो.
मी खेळत पण नाही वळून ताई.
हो, गाईला शिवलं मग असं झालं. मला मी जिंकली. बाय गाय, तू जिंकली. ये.
मला नाहीच खेळायचं तुमच्या.
किती समजदार.
ताई, अगं ताई, तू का अशी काय ती ग?
ए रुक्मे, का तशी करती?
आम्ही दोघे चांगले खेळत होतो, त्याला मी मोड घालवते.
आणि बस भाऊ, मी पाहिजे त्याच्या धरून आणि आई.
ही ताई उगाच काय बी म्हणते. असू दे ना, असलं तर काय होतंय?
मी जिंकलं ती सांगितलं, कळलं का?
मग आमच्या दोघींमध्ये पडत जाऊ नको खेळात.
मूर्ख.
बस, तू खेळ, चल माझ्यासोबत तू खेळ की.
ती पण तुझ्या सोबत.
माझ्यासोबत ती खेळते म्हणून तुला भगवत नाही एवढं मला माहित. तुला भगवत नाही.
भगवत नाही.
भगवंता भाऊ, दोघं खेळूया, चल. ये.
काय?
एक कबड्डी दोघं खेळूया. ए भाऊ, भाऊ.
कबड्डी
भाऊ, तू आउट, तू आउट, तू आउट. कसा मी ना. ए भाऊ, गाय आली, मी गाय खेळते. कोपऱ्यापासून हात जोडते अगं, प्लीज, कोपऱ्यापासून हात जोडते मी, कोपऱ्यापासून.
कबड्डी.
आउट. नाही ठेवूया.
बर. ए! अजून पुढे माझ्या ग्राउंड आहे इकडे माझा मी.
बघा भाऊ, बाय पळून जाते तिथे.
तू माझ्या
धरून
मी डॉन.
पडला डॉन, पडला डॉन, फुसका डॉन. हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेळ खायला या. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.